नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आपण बनवणार आहे कांदे पोहे. तर त्यासाठी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेऊन अर्धी वाटी शेंगदाणे फ्राय करून घेतले आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा जिरे, एक छोटा चमचा मोहरी, कढीपत्त्याची पानं, सात ते आठ बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या फोडणीमध्ये परतून घ्यायच्या आहे. त्याचबरोबर एक मोठा कांदा बारीक स्लाइस करून त्यामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला एक छोटा बटाटा टाकून फ्राय करून घ्यायचा. एक चमचा मीठ, एक छोटा चमचा हळद, फ्राय केलेले शेंगदाणे त्या फोडणीमध्ये टाकून परतवून घ्यायचे. दुसऱ्या बाजूला दोन वाटी पोहे भिजवून तयार केलेल्या फोडणीमध्ये परतवून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी स्लो गॅसवर पोह्यांवर झाकण ठेवायचं आहे. या रेसिपीसाठी लागणारे साहित्य व कृती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झालेले पोहे एका प्लेटमध्ये काढून त्यावर नारळाचा किस, बारीक शेव आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तयार झाले आहे कुठल्याही कार्यक्रमात शोभा वाढवणारे किंवा घरगुती नाश्ता तयार करणारे कांदे पोहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवी रेसिपी घेऊन.